नमस्कार, मी रसना अमोल गायकवाड. भारतीय जनता पार्टीतून मला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. तरी मी शहरामध्ये फिरत असताना, माझ्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 3मधून फिरत असताना मला असं लक्षात आलं की नागरिकांच्या बोलण्यातून की इथं गटारीच्या सुविधा नाहीत किंवा रस्त्याच्या नाहीत, लाईटच्या नाहीत, कुठल्याच सुविधा नाहीत. तरी तुम्ही मला एक संधी द्यावी. आजच पालकमंत्री गोरेसाहेबांची सभा झाली. त्या सभेमध्ये साहेबांनी त्यांचं भाषण व्यक्त करताना असं बोलले की जर तुम्ही भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून दिले, बहुमतांनी चांगल्या तुम्ही सगळ्यांना निवडून दिलं तर शीतलताई क्षीरसागर ह्या नगराध्यक्ष, तसेच आम्ही 20 उमेदवार सगळेजण अतोनात रात्रंदिवस कष्ट करून काय आमचे प्रयत्न असतील ते करून ह्या मोहोळ शहराच्या पालट करण्यासाठी किंवा ह्या मोहोळ शहराच्या मूलभूत काय गरजा असतील, मेन रोड असेल किंवा प्रत्येक गल्लीत शहरातील प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर लाईटच्या, ड्रेनेजच्या सगळ्या सुविधा, कुठल्याच सुविधा नाहीत, रस्ते नाहीत. तुम्ही जर आम्हाला चांगल्या मताने निवडून दिलं तर आम्ही ते सगळं काम पूर्ण करू. गोरे साहेबांनी असं सांगितलं आहे की भाजपचे उमेदवार निवडून आल्यानंतर आम्ही 8च दिवसात सगळ्या निधी तुम्हाला लगेच प्रोसेस काय असतील त्याच्या करून निधी मंजूर करू आणि सगळ्या सुविधा उपलब्ध करून देऊ. तुम्ही कधीही अहोरात्र आम्ही काम करू, तुम्ही कधीही आम्हाला कॉल करा. तुमचं काय असेल ते मूलभूत सुविधा मांडा किंवा काय गरजा असतील तुमच्या सगळ्या सुविधा असतील त्या आम्ही म्हणजे पार पाडू. आमचे जेवढे असतील तेवढे आम्ही प्रयत्न करू. मोहोळला बदलण्याची गरज आहे. मोहोळच्या सगळ्या सुविधा बदलाव्या लागतात. काहीच सुविधा नाहीत. मोहोळ शहर असं तालुक्याचं ठिकाण आहे पण इथं कुठल्याच सुविधा नाहीत. आपलं मोहोळ तालुका आहे, बाहेरचे लोक तहसील कार्यालयासाठी येतात किंवा बस्ता बांधण्यासाठी येतात. तिथं शौचालय नाहीत, गाडी पार्किंग नाही. बाजाराची अवस्था बघितलं तर तुम्हाला माहितीच आहे बाजाराची काय अवस्था आहे. सगळं गटारीच्या कडेला बसतेत भाजीपाला विकणारे आणि त्यांच्याकडून सगळं म्हणजे स्थानिक नागरिक पण त्यांना म्हणजे इथं बसू नका, तिथं बसू नका. त्यामुळं बाजाराचे कट्टे पण व्हायला पाहिजेत. बाकी आणखीन मुलांसाठी कॉलेज नाहीत आपल्या इथं, जेवढे म्हणावे असे कॉलेज नाहीत. लहान मुलांसाठी बाग बगीचा नाही किंवा महिलांसाठी कुठल्याच सुविधा नाहीत, तरुण मुलांसाठी नाहीत. जर तुम्ही आम्हाला भाजपच्या सगळ्या उमेदवारांना जर भरघोस मतांनी निवडून दिलं तर आम्ही सगळेच उमेदवार आमचे काय असतील ते प्रयत्न पूर्ण करू आणि सगळ्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवू. तुम्ही आम्हाला एक संधी द्यावी आणि सगळ्यांनी भरघोस बहुमत करून आम्हाला निवडून द्यावं, हीच माझी विनंती आहे सगळ्या नागरिकांना.